तर चला मित्रांनो, आपण रॉकीसाठी जेवण तयारी करतो मी. आणि आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. तर आशा करतो की तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा. तर चला मित्रांनो, आपण रॉकीसाठी जेवण देऊ पहिल्यांदा त्याला आणि मग बाकीचा ब्लॉग चालू करू. तर मित्रांनो, गेल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की रॉकीची ट्रीटमेंट चालू होती. तर रॉकीची ट्रीटमेंट परत एकदा डॉक्टरला बोलवलं होतं. त्याची पाचवी ट्रीटमेंट झाली. 4 वेळेस बोलवलं होतं डॉक्टरला, काल 5व्या वेळेस बोलवलं त्याला डॉक्टरला परत. आणि परत त्याच्यासाठी मेडिसिन वगैरे सगळं मागवलं मी. तर आज मी तुम्हाला पूर्ण माहिती देतो रॉकीला कोणते कोणते मेडिसिन वगैरे आहेत ते. तर बघा मित्रांनो, बघा ही मेडिसिन आहे. ही मेडिसिन 2 टाईम आहे. बघा ही पण मेडिसिन टॅबलेट आहेत 2. हे एक आहे आणि हे एक आहे. तर 3 टॅबलेट आहेत. आणि आता आपल्याला तिन्ही टॅबलेट एक एक बारीक करायचे आहेत. तर हो का मित्रांनो, ही पहिली टॅबलेट देतो मी त्याला. त्याला बारीक करावं लागेल पहिल्यांदा आपल्याला. एक टॅबलेट बारीक केली.
दुसरी टॅबलेट, ही दुसरी टॅबलेट. काय? हा काय अंडर स्क्वेअर? नंतर बोलतो तुला, आता बोलत नाही. तर मित्रांनो का ही एक गोळी देतोय आता. तर मित्रांनो हो का, अशा प्रकारे मी त्याचं गोळ्या मिक्स केल्यात आणि त्याचं खाद्य हे आवडतं कॅडल, हे कॅडल आहे. हे नॉनव्हेज फ्लेवर, नॉनव्हेज असते हे फ्लेवर, चिकन फ्लेवर आहे. तू शांत बस बरं जरा, माझं चालू आहे लाईव्ह. त्यानंतर तुला झोप येत नाही काय की तुला?
तर मित्रांनो, हो काय असं मिक्स करतो मी औषध त्याला, गोळी वगैरे. आणि आता तर मित्रांनो, हो का, रॉकीचा अशा प्रकारे जेवण तयार केलं आहे मी. आणि अजून सांगायचं म्हणलं तर काय की त्याला थोडंसं इन्फेक्शन झालं होतं आणि पहिल्यांदा एक जखम झाली आणि त्याच जखमेमुळे दुसरी जखम झाली. आता पहिली जखम चांगली झाली, दुसरी जखम पण झाली. त्याच्यानंतर आता परत पहिल्या जखमेमध्ये पाणी भरलं, परत साफ केलं काल. आणि आता परत मी त्याला ट्रीटमेंटमध्ये आता 10 दिवसाच्या पूर्ण औषध दिले डॉक्टरनी, ते औषध देतो आहे. आणि हा स्प्रे कंटिन्यू चालू आहे. आणि त्याच्या आंघोळीचा एक शॅम्पू आहे, हा शॅम्पू एक त्याला चालू आहे. आता हे कंटिन्यू त्याला जवळपास 10 दिवसाचे मेडिसिन दिलेत. तर ह्याच्यामध्ये काय आहे का त्याचा थोडंसं औषध आहे का बघतो ह्याच्यामध्ये.
चला मित्रांनो, धन्यवाद. आशा करतो की तुम्ही मस्त असाल, स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि ह्या ब्लॉगमध्ये हा ब्लॉग माझा इथं संपवतो मी. Okay, bye bye. आजची पूर्ण माहिती दिली मी, रॉकीची ट्रीटमेंट काय काय झाली ती. चला, ओके, बाय बाय. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण. Bye bye.